एक काळ होता की जग डोनाल्ड ट्रम्प यांना टॅरिफ किंग म्हणत असे, पण आज हेच ट्रम्प डिप्लोमसीचा खोटा चेहरा म्हणून जगात ओळखले जात आहेत. कधी भारताला डेड इकॉनॉमी म्हणणारे ट्रम्प आता दावा करताहेत,
He assured me today that they will not be buying oil from Russia.
परंतु सत्य तर हे आहे की भारत आजही रशियन तेलाचा सगळ्यात मोठा खरेदीदार आहे. आकडेवारी तर तेच सांगते. सप्टेंबर 2025 मध्ये भारताने दररोज 4.7 मिलियन बॅरल इतकं तेल आयात केलं, जे ऑगस्ट महिन्यापेक्षा 2.2 लाख बॅरल अधिक होतं. त्यामध्ये रशियाचा वाटा 1.6 मिलियन होता, जो ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात वाढून 1.77 मिलियन एवढा झाला. इराक आणि सौदी अरेबिया नंतर अमेरिका चौथ्या क्रमांकावर असून 6.47 लाख इतके तेल पुरवतो. ही आकडेवारी बघितली तर रशियन तेलाची आयात थांबविणे तर सोडाच, उलट त्यात वाढच झाली आहे. रशियन तेल खरेदी थांबविण्याशिवाय ऊर्जा मंत्रालयानंही स्पष्ट केलं आहे की भारत कोणत्याही विदेशी दबावाखाली नाही. हाच आहे नवीन भारत, जो आता केवळ दुसऱ्याच्या धमक्यांना नाही तर स्वतःच्या तथ्यांनी आणि सामर्थ्याने जगाची दिशा ठरवत आहे.